जेव्हा आपण गणपतीच्या दुकानातून आपली मूर्ती जागेवरून उचलतो त्यावेळेला ती जागा तशीच मोकळी ठेवायची नाही, त्या जागेवर थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि मग आपली मूर्ती उचलायची आहे. आता बऱ्याच भागांमध्ये त्या अक्षदांवर एक सुपारीसुद्धा ठेवली जाते. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर त्या अक्षदांवर एक सुपारीसुद्धा तुम्ही ठेवू शकता, पद्धत नसेल तर फक्त अक्षदा ठेवल्या तरीसुद्धा चालतं. गणपतीची मूर्ती जागेवरून उचलताना ती शांततेमध्ये कधीच उचलायची नाही, गणपती बाप्पांचा जय जयकार करत उचलायची आहे. आता बरेच जण म्हणतात की मी एकटाच मूर्ती आणायला जातो किंवा घरातील कोणतंही एक सदस्यच मूर्ती आणायला जातो, मग अशा वेळेला काय करायचं? तर आपण स्वतःनीच गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणायचं आहे, गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे आणि मूर्ती उचलायची आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल ना तर ज्या वेळेला आपण गणपतीची मूर्ती उचलणार आहोत त्याच्याही अगोदर गणपती बाप्पांच्या कानामध्ये, कोणत्याही डाव्या कानामध्ये किंवा उजव्या कानामध्ये गणपती बाप्पांचा सुरुवातीला जय जयकार करायचा आणि गणपती बाप्पांना म्हणायचं की गणपती बाप्पा सोन्याच्या पावलांनी आपल्या घरामध्ये चला आणि तुमच्या येण्याने सुख समृद्धी ऐश्वर्याने माझं घर भरभरून जाऊ द्या, तुमच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने धनधान्याची भरभराट माझ्या घरामध्ये होऊ द्या आणि तुमचा जो काही उद्योगधंदा व्यवसाय असेल तो चांगला चालावा, तुमच्या घरातील सदस्यांना उत्तम आरोग्य मिळावं, दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद मिळावा किंवा तुमची जी कोणती इच्छा असेल की सध्या तुम्ही तुमचं ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत आहात तर गणपती बाप्पांच्या येण्याने तुमचं ते काम पूर्ण व्हावं असं जे काही तुम्हाला बोलायचं बाप्पांच्या कानामध्ये तुम्हाला बोलायचं आहे. मी बऱ्याच वेळेला असं करते आणि खरंच खूप छान वाटतं आणि एक नवी उमेद आपण जी म्हणतो की हां ते काम होण्यासाठी कुठेतरी आपण थोडेसे मागे सरकलो होतो, हरलो होतो की होईल का नाही, होईल की नाही ही गोष्ट, पण जेव्हा आपण असं करतो ना तर एक नवी उमेद जी असते ती आपल्या मनामध्ये जागृत होते आणि आपण अजून 1000 पटीने 100 पटीने जोमाने प्रयत्न करतो आणि नक्कीच त्या कामामध्ये आपल्याला यश मिळतं. म्हणून तुम्ही एकदा ही गोष्ट गणपतीची मूर्ती दुकानातून उचलताना नक्की करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. आणि दुकानातून घरापर्यंत मूर्ती आणताना सुद्धा आपल्याला बाप्पांचा जय जयकार सुरू ठेवायचा आहे. जी आपण घंटीसोबत नेलेली असेल किंवा प्लेट आणि चमचासोबत नेलेला असेल तो वाजवत वाजवत गणपती बाप्पांचा जयघोष करत मूर्ती घरी आणायची आहे. मुख्य दरवाजासमोर घराच्या आपण मूर्ती आणली की डायरेक्ट आपण घरामध्ये प्रवेश करायचा नाहीये. मुख्य दरवाजासमोर उंबरठ्याच्या बाहेरच आपण थांबायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील ज्या कोण महिला असतात त्यांनी अगोदरच औक्षणाचं ताट तयार करून ठेवायचं आहे. औक्षणाच्या ताटामध्ये छोट्याशा गडूमध्ये, पेल्यामध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे.
तुपाचं निरांजन लावायचं आहे, हळद कुंकू घ्यायचं आहे, गुलाल घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत, सुपारी घ्यायची आहे आणि एक अंगठी किंवा सोन्याचा कोणताही दागिना घ्यायचा आहे व गोड तोंड करण्यासाठी साखर, पेढा जे काही तुमच्याकडे मिठाई असेल ती घ्यायची आहे. सर्वात अगोदर ज्या व्यक्तीच्या हातामध्ये बाप्पांची मूर्ती आहे त्या व्यक्तीच्या दोन्ही पायांवर पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्या व्यक्तीच्या कपाळावर कुंकू लावायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर जो काही कपडा झाकलेला असेल, गणपती बाप्पांच्या चेहऱ्यावर जो काही रुमाल बांधलेला असेल तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर रुमाल झाकलेला आहे आणि तुम्ही बाप्पांचं औक्षण करून बाप्पांना घरात घेताय हे पूर्णपणे चुकीचं आहे. गणपती बाप्पांच्या चेहऱ्यावरचा कपडा आपल्याला इथेच काढायचा आहे आणि कपडा काढून नंतर औक्षण करायचं आहे व गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घरात घ्यायची आहे. घरात घेतल्यानंतर आपल्या सगळ्या घरामध्ये ती फिरवायची आहे, आपल्या देवघराचं दर्शन बाप्पांना करून द्यायचं आहे आणि त्यानंतर मग जिथे आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत, जिथे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे तिथे बाजूला आपल्याला ती मूर्ती ठेवायची आहे. तुम्ही बाप्पांच्या चेहऱ्यावर कपडा झाकलेला आहे आणि बाप्पांचं औक्षण करताय, त्यांना घरामध्ये घेताय, तर त्यांना कसं कळणार की ते कोणाच्या घरामध्ये येत आहेत, कसं येत आहेत? मग तुम्ही त्यांना कितीही इच्छा सांगा, काहीही बोला, कसंही करा, आपल्या घरामध्ये जेव्हा पाहुणे येतात ते डोळे बंद करून येतात का किंवा चेहरा झाकून येतात का, त्यांना दिसेल कसं? जेव्हा ते आपल्या घरामध्ये प्रवेश करतात तेव्हा आल्याबरोबर बाप्पांना आपलं घर दिसणं, कोणत्या घरामध्ये आपण प्रवेश करतोय, त्यांचं औक्षण करतोय, म्हणजे सोन्याच्या पावलांनी आपल्या घरामध्ये या म्हणून त्यांना आपण विनंती करतोय, आवाहन करतोय आणि त्यांची मूर्ती त्यांचा चेहरा झाकूनच आणतोय. मग हे तर कुठेतरी चुकीचं आहे ना, म्हणून आपल्याला इथेच जो चेहऱ्यावरचा कपडा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर औक्षण करायचं आहे. औक्षण करण्यासाठी सुरुवातीला गणपती बाप्पांना कुंकू लावायचं आहे, त्यानंतर गुलाल टाकायचा आहे, अक्षदा टाकायच्या आहेत, जी सुपारी घेतलेली आहे, अंगठी घेतलेली आहे त्यानं ओवाळायचं आहे. पहिल्या वेळेस क्लॉकवाईज म्हणजे सरळ, दुसऱ्या वेळेस अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलटं, तिसऱ्या वेळेस परत क्लॉकवाईज म्हणजे सरळ, याप्रमाणे सुपारी आणि सोन्याचा दागिना किंवा अंगठीने ओवाळायचा आहे. आणि त्याच्यानंतर 5 वेळा आपल्याला जे आपण निरांजन घेतलेलं आहे त्याने ओवाळायचं आहे व थोडीशी साखर गणपती बाप्पांच्या हातामध्ये किंवा जो काही पेढा मिठाई तुम्ही घेतलेला असेल तो गणपती बाप्पांच्या हातामध्ये त्या किंवा त्या मूर्तीच्या समोर ठेवायचा आहे. आणि जी व्यक्तीच्या हातामध्ये ही मूर्ती आहे त्या व्यक्तीला सुद्धा तोंड गोड करायचं आहे, खायला द्यायचं आहे. आणि जे कोणी मंडळी मूर्ती आणायला गेलेली आहेत त्या सर्वांनी त्यांचा उजवा पाय घरामध्ये टाकायचा आहे आणि मगच आपल्या घरात प्रवेश करायचा आहे. आणि मग नंतर आणि जेव्हा घरामध्ये आपण मूर्ती घेतोय त्यावेळेला सुद्धा गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे. आणि ज्या काही तुमच्या इच्छा आहेत की गणपती बाप्पा सोन्याच्या पावलांनी माझ्या घरात या, माझं असं असं हे काय, ते सगळं तुम्हाला बोलत बोलत बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये करायचं आहे. आणि त्याच सगळ्या चांगल्या गोष्टी बोलत बोलत बाप्पांची मूर्ती आपल्या घरात आपल्याला फिरवायची आहे आणि मग डेकोरेशन केलेलं आहे तिथे बाजूला आपल्याला ठेवायचे आहे. आणि त्याच्यानंतर मग विधिवत पद्धतीने मुहूर्तामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे, प्राणप्रतिष्ठेचा मंत्र बोलून. कारण जेव्हा आपण ही बाप्पांची मूर्ती घरात आणलेली आहे त्यावेळेला ती फक्त एक मातीची शाडूची मूर्ती आहे. त्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा मंत्र बोलून विशिष्ट पद्धतीने दुर्वांना तूप लावून आपल्याला बाप्पांच्या हृदयावरती हरळी ठेवून त्यांच्यामध्ये प्राण आणायचे असतात. ही संपूर्ण पद्धत, गणपती स्थापनेचा संपूर्ण विधी मी प्रत्यक्षपणे तुम्हाला करून दाखवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे, किंवा तुम्ही Pranjali Joshi चॅनलवर गेलात तर पहिला व्हिडिओ तुम्हाला गणपतीची स्थापना कशी करावी हाच मिळेल. तर त्यानुसार घरच्या घरी साध्या पद्धतीने पण विधिवत तुम्ही बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करू शकता. आणि हो, बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी कोणत्या कोणत्या साहित्याची तयारी जमवाजमव आपल्याला अगोदरच करून ठेवायची असते, तो सुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर करत आहे. म्हणजे ते सर्व साहित्य एका जागेवर गोळा करून तुम्ही ठेवा, म्हणजे पूजा करताना, गणपतीची प्राणप्रतिष्ठा करताना तुम्हाला मध्ये मध्ये उठावं लागणार नाहीये. आणि हो, संस्कृत मंत्र प्रत्येकालाच येतील असं नाही, त्याच्यामुळे गणपतीची स्थापना करण्याच्या व्हिडिओमध्ये मराठीमध्ये सर्व मंत्र मी तुम्हाला बोलून दाखवलेले आहेत. म्हणजे प्रत्येक जण अगदी साध्या पद्धतीने घरच्या घरी ही स्थापना जी आहे ती बाप्पांची करू शकतात. आणि तुम्हाला अजून गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही बुक केलेली नसेल तर ती बुक करण्यासाठी किंवा गणपती बाप्पांची कशी मूर्ती आपण आपल्या घरामध्ये स्थापनेसाठी घ्यावी हा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देत आहे, किंवा एक वेळा तुम्ही नक्कीच चॅनल चेक करू शकता. सगळे व्हिडिओ जे आहेत हरतालिकेबद्दलचे, गणपती बाप्पांच्या स्थापनेबद्दलचे तुम्हाला मिळून जातील. अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.